नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता सावली ही विठ्ठलाजवळ आलेली असते. सावली म्हणते की विठ्ठला, मला माहिती हे जे काही कर तू करतोयस आणि हे जे काही तू चाललंय ना ते सगळं तू तूच करतोयस आणि तुझ्याच कृपेने होतंय. वनवा ही तूच लावतोय आणि त्याची आगसुद्धा तूच विझवतोय, मला माहिती आहे. सावली म्हणते की विठ्ठला, मला माहिती आहे करता ही तूच आहे आणि करविता देखील तूच आहेस. सावली म्हणते की तू हे जे काही करतोयस ना त्याने म माझं मन एका ठिकाणी थाऱ्यावर राहतच नाही विठ्ठला. तेव्हा हे जे काही करतोय ना ते सगळं तू विचार करून कर बरं का विठ्ठला. असे म्हणत सावली आता विठ्ठलाला हात जोडते. इकडे आता सोहम आणि बबलू दोघेही स्विमिंग टँकच्या समोर बसलेले असतात. सोहम आता ताराचा विचार करत असतो. सोहम म्हणतो की बबलू, अरे माझ्या मनात जे काही आहे तेच ताराच्या मनात असेल का रे बबलू? बबलू म्हणतो की मी काय देव आहे का प्रत्येकाच्या मनातलं ओळखायला? सोहम म्हणतो की तसं नाही रे, पण तुला तर काहीतरी आयडिया आली असेल ना. बबलू म्हणतो की बरोबर आहे सोहम, मी तुझा मित्र आहे, पण मला कसं कळणार रे? तेव्हा आता सोहम म्हणतो की म्हणजे तारा खरोखरच माझ्यावरती प्रेम करत असेल का? बबलू म्हणतो की आता तारा काय, तिची मम्मीसुद्धा प्रेम करत असेल. सोहम म्हणतो काहीही काय. त्यानंतर आता बबलू म्हणतो की हे बघ, तारा आल्यानंतर ना तू लगेचच ताराला विचारूनच टाक. आणि तेवढ्यात आता कारमधून तारा ही मेंदळ्यांच्या घरासमोर आलेली असते. आणि तेवढ्यात आता तारा कारमधून उतरत आता आतमध्ये येऊ लागताच सोहम आता ताराकडे बघतो आणि ताराकडे बघताच आता सोहम म्हणतो की बबलू, अगोदर तू माझ्या एक कानाखाली मार बरं. बबलू म्हणतो काय झालं? तेव्हा आता सोहम म्हणतो की हे बघ, तारा जर माझ्यासमोर आली ना की मी ते स्वप्न आहे की सत्य आहे हेच मला कळत नाही. आणि बब सोहम म्हणतो की त्याचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तुलाच होतो आणि त्राससुद्धा तुलाच होतो ना. बबलू म्हणतो की अगदी बरोबर बोलतोयस आणि म्हणूनच सोहम म्हणतोय की मला आता समोर तारा दिसतेय बबलू, हे स्वप्न आहे की सत्य मला ते माहीत नाही, म्हणून तू माझ्या कानाखाली मार. तेवढ्यात तारा आता त्यांच्यासमोर येऊन उभा राहते. बबलू पाठीमागे बघतो आणि म्हणतो की तुला दिसणारच रे तारा, कारण खरंच तारा समोर आली. असे म्हणत बबलू आता सोहमला चापट मारतो आणि सोहम भानावर येतो. तर समोर आता सोहम ताराला बघतो. ताराला बघताच आता सोहमला खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आता सोहमला धरून बबलू आता ताराच्या समोर आणू लागतो. सोहम आता एकटक नजरेने ताराला समोर बघत असतो आणि त्याच वेळेस आता समोर आणतात सोहम आणि तारा एकमेकांकडे प्रेमाच्या नजरेने बघून एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तेवढ्यात आता बबलू टाळी वाजवत दोघांनाही भानावर आणतो आणि म्हणतो की तुम्ही आता एकमेकांकडे बघतच राहणार आहात का? आता भानावर येत.
तारा तिच्या हातातील चिठ्ठी सोहमकडे देऊ लागते आणि म्हणते की माझं एक काम होतं आणि ही चिठ्ठी सावलीला द्यायची होती म्हणून मी आली. तेव्हा आता सोहम देशील ना रे तू ही चिठ्ठी आणि येऊ का मी आता, असे आता तारा सोहमला बोलते. बबलू म्हणतो हो देऊ आम्ही चिठ्ठी आणि परत कशाला येतेस. तर सोहम आता बबलूकडे बघू लागतो. त्यानंतर आता तारा जाऊ लागते. तेवढ्यात सोहम ताराला थांबवतो आणि म्हणतो की अगं तारा, असे बाहेरच्या बाहेर तू चाललीस हे बरोबर दिसत नाही, आतमध्ये ये ना, थोडा वेळ बस. तेव्हा आता तारा म्हणते की नाही, आज जरा मी घाईत आहे ना. ते ऐकून आता सोहम म्हणतो की मग ठीक आहे. आणि तारा आता तिच्या कारमध्ये बसताच प्रेमाने सोहम हा ताराकडे बघू लागतो आणि त्यानंतर आता सोहम हा बबलूकडे बघू लागतो. तर बबलू घाबरतो. मागच्या वेळेस सुद्धा सोहमला ताराचा भास झाला होता, तेव्हा आपल्याला मिठी मारून आपण कसं स्विमिंग टँकमध्ये पडलो होतो हे बबलूला आठवतो आणि पटकन बबलू जोराने सोहमच्या कानाखाली मारतो आणि तेवढ्यात गाल चोळत आता सोहम भानावर येतो आणि म्हणतो की आता कशाला मारलं मला. तर आता बबलू म्हणतो की तुला जर तारा दिसली ना की मला प्रॉब्लेम होतो आणि स्विमिंग टँकसुद्धा जवळ आहे सोहम. पटकन ते ऐकून तारा असे म्हणत सोहम आता बबलूला मिठी मारू लागतो. तर आता सोहम म्हणतो की अरे मी मज्जा केली रे, तुला काय आता मी पुन्हा स्विमिंग टँकमध्ये पाडणार आहे का, चल असे म्हणत आता सोहम बबलूला घेऊन आतमध्ये जातो. इकडे आता सावली ही विठ्ठलासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. तेवढ्यात आता सावलीला फोन येतो आणि तेवढ्यात आता भैरवीचा फोन आलेला बघून सावली म्हणते की अगं बाई, भैरवी माईचा फोन आला. सावली फोन उचलते तेव्हा भैरवी म्हणते की तुला गाणं मिळालं ना, गाणं भेटलं का तुला? तेव्हा आता सावली म्हणते की कुठलं गाणं, कोणत्या गाण्याबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा आता भैरवी म्हणते की अगं असं काय करतेस तू सावली? भैरवी म्हणते की हे बघ सावली, मी ताराकडे ना तुझ्यासाठी गाणी पाठवलीत, ती गाणी ना व्यवस्थित त्याचा रियाज करून प्रॅक्टिस कर, नवीन प्रेमगीतं आहेत बरं का ती, त्याचा व्यवस्थित तू रियाज केला पाहिजे सावली. हे ऐकताच आता भैरवी माई हे असे का बोलतात असा विचार येऊन सावली म्हणते की पण भैरवी माई, अहो तारा माझ्याकडे आलेलीच नाही आहे आणि मला कोणतीही गाणीसुद्धा मिळाली नाही आहेत. ते ऐकून भैरवीला धक्का बसतो आणि भैरवी म्हणते की अगं काय बोलतेस तू सावली, ताराला मी गाणी घेऊन तुझ्याकडे पाठवलं आहे आणि ती आली नाही असं तू म्हणतेस. आणि आता भैरवी म्हणते थांब मी तारालाच फोन लावते आणि भैरवी फोन कट करते. आणि त्यानंतर आता इकडे सावली विचार करते की मला तर कुठल्याच गाण्याबद्दल काहीच कल्पना नाही आणि माहितीही नाही, माई कोणत्या गाण्याबद्दल बोलतात, तारासुद्धा इकडे आलेली नाही. आणि आता इकडे तारा ही पुन्हा कारमध्ये बसून घरी येत असताना भैरवीचा कॉल येतो आणि कॉल उचलताच भैरवी रागाने म्हणते की अगं मूर्ख मुली, कुठे आहेस तू? कमीत कमी तुला गाणं गाता येत नाही तर तुझ्या मॉमने तुला जे काम सांगितलं ते तरी तू व्यवस्थित करीत जा. त्यानंतर आता लगेचच भैरवी म्हणते की मी तुला एक साधं गाणं सावलीपर्यंत पोचवायला सांगितलं होतं. तेव्हा आता तारा म्हणते की गाणं ना, अगं मॉम ती चिठ्ठी दिली ना मी. तेव्हा आता भैरवी म्हणते की खरोखर दिलीस का तू? अगं तुला लाज कशी नाही वाटत खोटं बोलायला, असे भैरवी आता ताराला बोलते. भैरवी म्हणते की मूर्ख मुली, सावलीपर्यंत ते गाणं पोहोचलेलंच नाहीये, तू ती गाण्याची चिठ्ठी सावलीच्या हातात दिलीस का एवढं मला तू सांग. आणि त्यानंतर आता तारा म्हणते की सोहम आणि बबलू मला बाहेरच भेटले तेव्हा मी त्यांच्याकडेच त्या गाण्याची चिठ्ठी दिली. ती ऐकताच आता भैरवीचा राग अनावर झालेला असतो. तळपायाची आग भैरवीच्या आता मस्तकात गेलेली असते. भैरवी म्हणते की मूर्ख मुली, अगं तू काय केलंस, तुला थोडीसुद्धा अक्कल नाहीये. भैरवी म्हणते की अगं ते गाणं मी तुला सावलीच्या हातात द्यायला सांगितलं होतं, काय केलंस तू? तारा म्हणते की अगं मॉम, तूच मला म्हणाली होतीस ना की एवढं सिरियस काही घेऊ नकोस आणि काहीच कळालं नाही पाहिजे, म्हणून मी काहीही सिरियस न घेता ते सोहमच्या हातात दिलं. तेव्हा आता भैरवीने डोक्यालाच हात लावलेला असतो. भैरवी म्हणते की ते गाणं जर आता दुसऱ्याच्या हाती लागलं तर खेळ खल्लास होईल, तुला काही विचार वगैरे येतोय की नाही, बिंडोकसारखं वागलीस तू, असे म्हणत रागाने आता भैरवी फोन ठेवते. ताबडतोब आता भैरवी सावलीला फोन करते आणि म्हणते की सावली अगं ऐक ना, ताराने ना ते गाणं सोहम आणि बबलूकडे दिलंय. मीच तिला सांगितलं होतं की कोणाला काही संशय यायला नको, डाऊट यायला नको, म्हणून तू आतमध्ये जाऊ नकोस. आणि सोहम आणि बबलू तिथे होते तेव्हा तिने ते गाण्याची चिठ्ठी त्यांच्याकडे दिली, त्यांच्याकडून तू घे. उगाच शंभर शंका आल्या असत्या आणि उगाचच अजून कशाला कोणाला डाऊट येऊ द्यायचा, म्हणून ताराने ती चिठ्ठी सोहमकडे दिली, त्याच्याकडून तू ती चिठ्ठी घे आणि गाण्याचा आता रियाज सुरू कर, असे आता भैरवी सावलीला बोलते. भैरवी म्हणते की सावली हे बघ, कार्यक्रम खूप मोठा आहे बरं का, आणि कार्यक्रमात मला काहीच गडबड नको, एकदम व्यवस्थित कार्यक्रम पार पडला पाहिजे. इकडे आता पुन्हा सोहम आणि बबलू आता टेबल लावून स्विमिंग टँक पाशी बसतात. तेव्हा आता विचार करत सोहम म्हणतो की बबलू, मला काय वाटतं ही चिठ्ठी ना ताराने माझ्यासाठीच दिली असेल. ती चिठ्ठी आता हातात घेत बबलू म्हणतो की नाही नाही, ही ताराने चिठ्ठी सावली वहिनीसाठी दिली. तेव्हा आता सोहम म्हणतो की ही असं तारा म्हणाली. सोहम म्हणतो की खरं तर ही चिठ्ठी तिने मला दिलेली असेल असे मला तिच्या हावभावावरून आणि बोलण्यावरून वाटलं. पटकन आता बबलू पुन्हा हातात चिठ्ठी घेतो आणि म्हणतो ही चिठ्ठी सोहम सावली वहिनीसाठी आहे आणि तुला काही प्रायव्हसी वगैरे आहे की नाही? तेव्हा आता सोहम ती चिठ्ठी घेत म्हणतो की त्यात कसली आली प्रायव्हसी बबलू. आणि पटकन आता सोहम ती चिठ्ठी उघडू लागतो तर पाठीमागून सावली पळत पळतच तिथे येते आणि सोहम आता चिठ्ठी उघडणार तेवढ्यात आता सावली म्हणते की सोहम भाऊजी. तर सावलीला बघून बबलू पटकन सोहमच्या हातातून ती चिठ्ठी घेत सावलीला देतो आणि म्हणतो की सावली वहिनी ही चिठ्ठी ताराने दिली. तेव्हा आता सावली म्हणते की आभारी आहे आणि मी जाते असे म्हणत सावली तेथून निघून जाते. आणि त्यानंतर आता पटकन ती चिठ्ठी घेऊन सावली आतमध्ये येते आणि भैरवीला कॉल करत म्हणते की माई चिठ्ठी मिळाली बरं का. तेव्हा भैरवी खुश होते आणि म्हणते की आता सावली या गाण्याचा ना तू व्यवस्थित रियाज कर. ते ऐकून आता सावली म्हणते रियाज तर भैरवी म्हणते हो हो रियाजच, आणि कुणालाही या गाण्याबद्दल अजिबात कळू देऊ नकोस बरं का. सावली म्हणते की अहो पण घरात कसा रियाज करायचा? तेव्हा आता भैरवी म्हणते की ते तू बघ, प्रत्येक गोष्ट काय मीच तुला सांगायला हवी का? कसं करायचं ते तू बघ आणि कुणालाही काही कळता कामा नये सावली. आणि ताबडतोब आता भैरवी फोन ठेवते. सावली आता विठ्ठलासमोर येऊन ती चिठ्ठी विठ्ठलाला दाखवते आणि म्हणते की विठ्ठला अहो हे तर प्रेमाचं गाणं आहे, आजपर्यंत मी तुमच्या गाण्याशिवाय कुठलंही गाणं गायलेलं नाहीये. सावली म्हणते की विठ्ठला मला जमेल नाही आणि या घरात कुणालाही न कळता मला आता रियाज करायचा या गाण्याचा, या गाण्याची सुरुवात करायची, प्रॅक्टिस करायची, प्लीज तू आता सगळं सांभाळून घे रे बाबा विठ्ठला, असे आता सावली विठ्ठलाला सांगते. असे म्हणत आता पटकन सावली ती चिठ्ठी विठ्ठलासमोर ठेवते आणि त्या चिठ्ठीवरती विठ्ठलाच्या पायाजवळची फुलं टाकते. इकडे आता सारंग हा घरी येतो. सारंग घरी येताच आता सारंगला सावलीची आठवण होते. सारंग विचार करतो की सावली जेवली असेल का? आणि पुन्हा आता सारंग विचार करतो की पण सावलीचा मी एवढा का विचार करतो, जाऊ दे असे म्हणत सारंग वर जाऊ लागतो. पुन्हा आता सारंग थांबतो आणि तेवढ्यात आता सारंग हा पुन्हा माघारी फिरून आता किचनमध्ये येऊ लागतो आणि त्याच वेळेस आता सावलीकडे येऊ लागताच आता सारंग आता त्या रूममध्ये येताच विठ्ठलाच्या समोर असलेली ती चिठ्ठी वाऱ्याने उडून खाली पडते आणि त्याच वेळेस ती चिठ्ठी आता सारंगच्या पायाजवळ पडलेली असते. पटकन सारंग आता वाकून ती चिठ्ठी उचलून आपल्या हातात घेतो आणि ती चिठ्ठी वाचू लागतो. त्यामधील ते प्रेमगीत आता सारंगने वाचलेलं असतं आणि त्या चिठ्ठीमध्ये गाणे लिहिलेले असते. धडधडत्या काळजाची आज वाढली हो मुजोरी, मी लाख रोखले तरीही मन करतय ही तू फितुरी, तुझा हात हातात पडला आणि शब्द अधरात पड अडला, पण सूर तरीही होत बोलका आज तुला भिडला, हा जीव तुझ्यावर जडला, हा जीव तुझ्यावर जडला. आणि ही कविता सावलीने लिहिलेली असेल का असा विचार आता सारंगच्या मनात येऊन पटकन सारंग ती गाण्याची चिठ्ठी पुन्हा विठ्ठलासमोर ठेवतो आणि तेवढ्यात ऐश्वर्या ही नेमकं तिथे दरवाजात आलेली असते आणि सारंगला ती चिठ्ठी ठेवताना आता ऐश्वर्या बघते तेव्हा ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो आणि पटकन आता ऐश्वर्या ही आड बाजूला लपते तर सारंग विठ्ठलाच्या पाया पडून बाहेर निघून जातो. तेव्हा आता ऐश्वर्याचे लक्ष त्या चिठ्ठीकडे जाते आणि पटकन ऐश्वर्या त्या चिठ्ठीजवळ येऊन ती चिठ्ठी आता ऐश्वर्या आपल्या हातात घेते आणि ती चिठ्ठी वाचता क्षणी ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी सारंगने आता प्रेमातीची ची चिठ्ठी सावलीसाठी लिहिल्याचा गैरसमज हा ऐश्वर्याला झालेला असतो. ती चिठ्ठी वाचताच आता ऐश्वर्या विचार करते की हे तर आता नवीनच आहे आणि सारंगने ही चिठ्ठी लिहून या मूर्ख मुलीसाठी तर इथे ठेवली नसेल ना, असे विचार आता ऐश्वर्याच्या मनात येतात. ऐश्वर्या म्हणते की त्या मूर्ख मुलीच्या तर सारंग आता प्रेमात पडत नाहीये आणि त्याची तर ही सुरुवात नसेल ना. ऐश्वर्या म्हणते की या दोघांचा जवळीकपणा आता तर वाढतच चाललाय, काही जरी झालं ना तरी ही चिठ्ठी सावलीपर्यंत पोहोचूच द्यायची नाही असा आता ऐश्वर्या विचार करते आणि पटकन आता ती चिठ्ठी पदराच्या आड धरून ऐश्वर्या तिथून जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता इकडे जगन्नाथ हा अस्मीच्या फोटोसमोर आता बसून अस्मीकडे बघत असतो. तर तेवढ्यात नमस्कार करत भैरवी तिथे येते आणि भैरवीला बघताच आता जगन्नाथला मोठा धक्का बसतो. भैरवीकडे बघत जगन्नाथ उठून उभा राहतो. हसतच भैरवी म्हणते की जगन्नाथराव नमस्कार, अहो कसे आहात? तेवढ्यात आता जगन्नाथची बायकोसुद्धा तिथे येते. तर भैरवी म्हणते अलकाताई तुम्हाला सुद्धा नमस्कार. दोघेही आता भैरवीकडे बघू लागतात. भैरवी म्हणते की अहो असं बघताय काय पाहुण्यांकडे? नवीन येणाऱ्या पाहुण्याचा काही आगंतुक पाहुणचार करायचा नाही का? निदान चहा पाणी, चहा पाणी नाही तर निदान गुळाचा एखादा तरी खडा. भैरवी म्हणते की तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, एवढ्या रात्री ही भैरवी वजे आपल्या घरी काय करते, बरोबर ना? पण मी एवढ्या रात्री तुमच्या घरी आले त्याचं कारणही तसंच आहे आणि ती कारण ऐकून ना तुम्हाला एवढा आनंद होईल की सांगायलाच नको. एवढी मोठी आनंदाची बातमी आहे हो, असे आता भैरवी जगन्नाथला सांगते. भैरवी म्हणते की कारण काय आहे ना, आपल्या माणसाला आनंदाची बातमी त्यांच्यासोबत शेअर करायलाच हवी ना, तेव्हा आलेच आहे मी तर तुम्हाला सांगूनच टाकते. तेव्हा आता जगन्नाथ आणि त्याची बायको भैरवीकडे बघू लागतात आणि आता भैरवी म्हणते की माझी लेक आहे ना तारा वजे, हिचा आज सगळ्यात मोठा कॉन्सर्ट होणार आहे. एवढा मोठा कॉन्सर्ट आजपर्यंत कधीही झालेला नाहीये, असे आता भैरवी जगन्नाथला सांगू लागते. एवढा मोठा कॉन्सर्ट माझी लेक करणार आहे. आणि जगन्नाथ ते ऐकून शांत असतो. भैरवी म्हणते काय झालं, तुम्हाला कौतुक नाही वाटत का माझ्या लेकीचं? भैरवी म्हणते की तुम्हाला कसं कौतुक वाटेल, बरोबर आहे ना, तुम्हाला तर तुमच्या लेकीची काळजी वाटत असेल. भैरवी म्हणते बरोबरच आहे, माझ्या लेकीचं एवढं कौतुक होत असताना, माझी लेक आता लख्ख ताऱ्यासारखी चमकत असताना तुमच्या लेकीची तुम्हाला काळजीच वाटणार, बरोबर ना? त्यानंतर आता भैरवी म्हणते की तुमची जी लेक आहे ना, जिची तुम्ही काळजी करत असताल ती लेक मेंदळांचं उष्ट खरकटं भरून बसले असेल कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात. तेव्हा आता जगन्नाथला मोठा धक्का बसतो. नाही तर बसले असेल कुठेतरी फरची किंवा गादीबिदी धूत. ते ऐकताच आता जगन्नाथला अजूनच धक्का बसतो. तेव्हा आता भैरवी म्हणते की काय बाई, एखाद्याच्या नशिबाला काय काय येतं आणि काय काय भोगावं लागतं. इकडे आता सावली ही किचनमध्ये आता काम आवरून पुन्हा विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येते आणि विठ्ठलाच्या मूर्तीसमोर आता चिठ्ठी नसल्याचे सावलीला दिसताच सावली म्हणते की चिठ्ठी इथली कुठे गेली, मी तर इथेच ठेवली होती. आणि सावली आता ती चिठ्ठी इकडे तिकडे बघू लागते. त्याच वेळेस आता ती चिठ्ठी घेऊन ऐश्वर्या ही बाहेर आलेली असते. ऐश्वर्या त्या चिठ्ठीकडे बघत आता विचार करते की या मूर्ख मुलीसाठी सारंगने ही चिठ्ठी लिहिली ना, पण ही चिठ्ठी त्या मूर्ख मुलीपर्यंत मी कधीच पोचू देणार नाही आणि काही जरी झालं तरी त्या मूर्ख मुलीला आणि सारंगला कधीच एकत्र येऊ देणार नाही, असा आता ऐश्वर्या विचार करते. इकडे आता सावली ती चिठ्ठी इकडे तिकडे शोधू लागते. खिडकीच्या पडद्यामागे कधी टक्क्यावरती तर कधी इकडे तिकडे. तेव्हा आता सावलीला ती चिठ्ठी भेटत नसते. त्यानंतर आता सावली तिची बॅग उघडते आणि त्या बॅगमध्ये ती चिठ्ठी बघू लागते. इकडे आता तेवढ्यात ऐश्वर्या ती चिठ्ठी आता समोर धरते आणि लायटर बाहेर काढते. इकडे आता सावलीला तिच्या बॅगमध्ये सुद्धा ती चिठ्ठी मिळालेली नसते. तेव्हा आता सावली दरवाजाजवळ जाते आणि कोपऱ्यात इकडे तिकडे सगळीकडे ती चिठ्ठी शोधू लागते. पण आता सावलीला अजिबातच चिठ्ठी भेटत नसते आणि त्यामुळे आता सावलीची काळजी वाढलेली असते. आता रियाज कसा करायचा, गाणे कसं म्हणायचं, ती चिठ्ठी तर कुठे गेली, कोणी घेतली आणि कुठे उडून तर गेली नसेल ना, असे आता खूप विचार आता सावलीच्या डोक्यात येऊ लागतात. आणि सावली आता घाबरलेली असते. सावली इकडे तिकडे पुन्हा अख्खी रूम ती चिठ्ठी शोधण्यासाठी पालथी घालते, पण तरीही आता सावलीला काही चिठ्ठी सापडत नाही. सावली विचार करते की विठ्ठला, आता तूच काहीतरी चमत्कार घडव आणि काही जरी झालं ना तर ती चिठ्ठी माझ्या जर हाती लागली नाही तर मी रियाज कसा करू आणि गाणी कसं गाऊ. यामुळे आता सावलीची त्रेधा उडालेली असते. आणि त्यानंतर आता सावली विचार करते की कुठे गेली असेल ती चिठ्ठी. तेव्हा आता सावलीला सुद्धा काही कळायला मार्ग उरलेला नसतो. इकडे आता सावली पुन्हा आता वैतागून पुन्हा टेबल खाली इकडे तिकडे ती सगळी चिठ्ठी शोधू लागते, पण सावलीला काही चिठ्ठी भेटत नाही. आता सावलीच्या जीवाला तळमळ लागलेली असते. त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या ती चिठ्ठी समोर धरून लायटर पेटवून त्या चिठ्ठीचा कोपरा पेटवते आणि म्हणते की मूर्ख मुली, तू किती जरी सारंगच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला तरी तुला आणि सारंगला मी कधीच एकत्र येऊ देणार नाही, असे म्हणत आता ऐश्वर्याने ती चिठ्ठी पेटवलेली असते आणि ते गाणे आता त्या चिठ्ठीतले त्या अग्नीत जळून भस्मसात झालेले असते आणि ऐश्वर्याने ती सगळी चिठ्ठी जाळून टाकलेली असते. विचार करत आता इकडे सावली म्हणते की विठ्ठला, हे कोणतं नवीन संकट तू माझ्यावरती आणलंस आणि आता मी काय करू, असे म्हणत आता सावली पुन्हा विठ्ठलासमोर येते. सावलीच्या डोळ्यातून आता अश्रू बाहेर पडू लागतात. तेवढ्यात आता सावली म्हणते की विठ्ठला, कुठे गेली असेल ती चिठ्ठी आणि जर ती चिठ्ठी मला मिळाली नाही तर मी रियाज कसा करू, जर ती चिठ्ठी मला मिळाली नाही तर मला रियाज करता येणार नाही आणि गाणंही म्हणता येणार नाही. तेव्हा आता विठ्ठला मी काय करू, तूच यातून माझ मला मार्ग दाखव आणि या संकटातून मला तू बाहेर काढ, अशी प्रार्थना आता सावली विठ्ठलाकडे करते. आणि इकडे आता सावली विचार करते. सावलीने डोक्याला हात लावलेला असतो. सावली म्हणते की जर चिठ्ठी मिळाली नाही तर मी गाणं कसं गाऊ. आणि तेवढ्यात आता सावलीला विचार करताच भैरवीची आठवण येते आणि आता सावली म्हणते की भैरवी माईला मी फोन करून सांगू का. तेव्हा आता सावली भैरवीला फोन करून ते सत्य आता भैरवीला सांगणार का. आणि आता रियाज करण्यासाठी नवीन गाणं आता सावलीकडे कसं येणार आणि सावली आता गाणं गाणार का, हे सगळं बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.